Ranjana ki Rasoiमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीच्या कोथिंबीरीच्या वड्या. चला तर मग आपण घेतलेले कोथिंबीर, मिरच्या आणि लसूण, बेसनचं पीठ आणि तांदळाचं पीठ घेऊया. तर सगळ्यात आधी आपण ही कोथिंबीर व्यवस्थित स्वच्छ निवडून घ्यायची आहे. तर चला आपण आता सगळ्यात आधी कोथिंबीर निवडून घेऊया. मी ही अशी कोथिंबीर निवडून घेतलेली आहे आणि त्यातून हे अशा काड्या वगैरे निघालेत. तर ह्या मी काड्या टाकून देणार नाही. मी हिरव्या हिरव्या काड्या याच्यातल्या घेऊन बारीक चिरून आपण या काड्या वाटणात घालायच्या, फेकून द्यायच्या नाहीत. चांगल्या येते अशा कोळ्या, हे बघा. आणि ही कोथिंबीर आपण आता वडीसाठी बारीक चिरून घ्यायची. आपण आता ही कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, जास्त काड्या ठेवायच्या नाहीत. अशी स्वच्छ धुवून चाळणीत सुकवून घ्यायची कोथिंबीर आणि मग चिरायची आणि बारीकच चिरायची. आपण ही अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत, मी 4 मिरच्या घेतल्यात बारीक चिरून आणि 4 लसणाच्या पाकळ्या. आणि आता आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा. मिक्सरला असं बारीक वाटून घ्यायचं. हे आपलं वाटण असं तयार झालेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. मी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. मी आता याच्यामध्ये घालणार आहे बेसनचं पीठ. जेवढं बसेल तेवढंच घालायचं. आणि हे वाटण हिरवी मिरची, जिरा आणि लसूण, आलं लसूण पेस्ट घातली तरी चालतं. थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, लाल तिखट थोडंसं घातले मी. आता हे आपण व्यवस्थित असं मळून घ्यायचं.
आपल्या वड्या तयार झाल्यात. आपण आता हे गॅसवर भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी उकळल्यानंतरच मग वड्या ठेवायच्या. एक तांब्यावर पाणी घातलं मी. पाणी उकळस तोपर्यंत झाकण ठेवायचं. उकळल्यानंतर मग प्लेट ठेवून आपण वड्या ठेवूया. पाणी गरम झाले का? गरम झालेलं आहे. अगदी 3 मिनिटात पाणी गरम झाले. हे बघा, आता हे स्टीलचं भांडं आहे, याच्यामध्ये लिंबू टाकायचं नाही, कारण ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये लिंबू टाकला तर भांडं पांढरं शुभ्र होतं आणि जर स्टीलच्या पाण्यात लिंबू टाकला तर भांडं काळं पडतं. आणि आता आपण ह्या हे रोल वड्यांचे चाळणीमध्ये ठेवून घेऊया. असं थोडंसं अंतर ठेवायचं मध्ये आणि त्याच्यावर थोडंसं तेल सोडणार आहे मी आता, आणि मग झाकण. आता हे झाकण आपण 15 मिनिटांनी बघू, बरोबर 15 मिनिटांनी. थोडंसं मला वाटतं गॅस थोडासा कमी करायचा, किंचित. हा मोठा गॅस असल्यामुळं स्टीलचं भांडं आहे, तापमान कमी लागतं, गॅस थोडा कमी करायचा आणि बरोबर 15 मिनिटांनी आपण हे बघा, हे झाकण अजिबात गरम झालेलं नाही आहे. तर आता आपण हे झाकण मी असंच हे बघा, आपण काढूया. बरोबर 15 मिनटं झालेले आहेत. आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करूया आणि आपल्या वड्या इथं काढून घेऊया व्यवस्थित. आता आपण ह्या वड्या अशा व्यवस्थित कापून घेऊया. ह्या तयार झाल्या आपल्या वड्या, मी सगळ्या कापून घेतलेल्या आहेत या. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये तळून घेऊया व्यवस्थित.
तेल गरम झालंय, आपण कोणाला तळलेले चालत नसतील तर तुम्ही लोखंडी तव्यावर व्यवस्थित भाजून पण खाऊ शकता. तळूनच खायला पाहिजे असं काही नाही. तर आपण आता हे सगळं कुरकुरीत तळून घेऊया. ह्या तयार झाल्या आपल्या वड्या. Ranjana ki Rasoiला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Take care.